नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला gudi kashi ubharavi त्यासाठी लागणारं संपूर्ण साहित्य, गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त आणि संपूर्ण पूजाविधी सांगणार आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि वर्षातील पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करतो. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो, त्यामुळे हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो. त्यामुळे या दिवशी तुम्ही नवीन व्यवसाय खरेदी, वाहन खरेदी, सोने खरेदी, मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करू शकता. याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली असे म्हटले जाते आणि याच दिवशी प्रभू श्री रामचंद्र चौदा वर्षाचा वनवास भोगून अयोध्या नगरीत परत आले आणि लोकांनी मोठ्या आनंदाने घरोघरी तोरणं बांधली, गुढ्या उभारल्या आणि आपला आनंद व्यक्त केला. तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा आणि तेव्हापासून ही गुढी उभारण्याची परंपरा प्रचलित आहे. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी आठ एप्रिल दोन हजार चोवीस ला सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी नऊ एप्रिल दोन हजार चोवीस ला रात्री आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार गुढीपाडव्याचा सण मंगळवारी नऊ एप्रिल दोन हजार चोवीस ला साजरा करण्यात येणार आहे. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे येणाऱ्या गुढीपाडव्यापासून जे नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचे आणि आनंदाचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर सर्वात प्रथम आपण गुढी उभारण्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. तर एक बांबूची काठी घ्यायची आहे, यालाच आपण वेळूची काठी असेही म्हणतो. तर ही काठी शक्यतो उंच असावी, कारण गुढी म्हणजे ध्वजाचे प्रतीक आहे. त्यानंतर काठपदराची साडी घ्यायची आहे. तुम्ही जरीची साडी किंवा साधं वस्त्र घेतलं तरीही चालेल. त्याबरोबर ब्लाऊज पीस पण आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर तांब्याचा तांब्या स्वच्छ करून घ्यायचा आहे. लक्ष्मी दिवे सजावटीसाठी घेऊ शकता. त्यानंतर कडुनिंबाची डहाळी आपल्याला घ्यायची आहे. या दिवसांमध्ये कडुनिंबाला बहर आलेला असतो. त्याबरोबरच गुढीसाठी एक हार आणि काही फुलं घ्यायची आहेत. त्यानंतर गुढीसमोर फोडण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे, भस्म लावायचा आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे नैवेद्यासाठी. त्यानंतर साखरेच्या गाठी हार आपल्याला घ्यायचा आहे. या दिवसांमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये सहज मिळेल. त्यानंतर चंदन घ्यायचं आहे. त्यानंतर नैवेद्यामध्ये गोड शेवयांचा भात करून घ्यायचा आहे. त्याबरोबरच एका वाटीमध्ये भिजवलेली हरभऱ्याची डाळ, गूळ आणि कडुनिंबाची फुले असं मिक्स करून घ्यायचं आहे. गुढीला बांधण्यासाठी धागा घ्यायचा आहे. तुम्ही लाल पिवळा धागा पण घेऊ शकता, मात्र सुतळी अजिबात वापरू नका. रांगोळी घ्यायची आहे, घंटी घ्यायची आहे, नवकोरं वस्त्र घ्यायचं आहे. आरतीच्या ताटामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, माचीस, धूप, अगरबत्ती आणि एक निरंजन घ्यायचं आहे. तर एवढं साहित्य आपल्याला गुढी उभारण्यासाठी लागणार आहे. तर गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी आपल्याला संपूर्ण घराची स्वच्छता करून घ्यायची आहे आणि गुढीपाडव्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठून अंगाला उटणे व सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करायचे आहे. या दिवशी नवीन कपडे घालावे. गुढी उभारण्यापूर्वी दारात छान रांगोळी काढावी. ज्या ठिकाणी गुढी उभारणार आहे त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यावी. आपल्या घराच्या बाहेर उजव्या हाताला उंचावरती गुढी उभारावी. या दिवशी आपल्याला नवीन वर्षाचे आनंदाने स्वागत करायचे आहे. दाराला फुलांचे तोरण बांधायचे आहे, रांगोळी काढायची आहे, उंबरठ्याचे देखील पूजन करायचे आहे. त्यानंतर घरातल्या देवांची आपल्याला पूजा करायची आहे आणि मग आपल्याला गुढी उभारायची आहे. तर यंदा गुढीपाडवा मंगळवार दिनांक नऊ एप्रिल रोजी असेल आणि पूजेचा शुभ मुहूर्त नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते सात वाजून वीस मिनिटांपर्यंत असेल. असंही हा संपूर्ण दिवस शुभ मानला जातो. त्यामुळे आपल्याला शक्य होईल तितक्या सकाळी लवकर गुढी उभा करावी. आठ साडेआठ वाजेपर्यंत केली तरीही चालेल. तर गुढी उभारण्यासाठी आपण जी काठी घेतली होती ती आपल्याला सर्वात आधी स्वच्छ धुवून किंवा पुसून घ्यायची आहे. त्यानंतर काठीवर भस्माची तीन तीन पट्टे ओढून घ्यायचे आहे. आपल्याला संपूर्ण काठीला ठिकठिकाणी असे पट्टे ओढून घ्यायचे आहे आणि प्रत्येक पट्ट्यावरती आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी पंचांग वाचन आणि सरस्वती देवीचे पूजन करण्याची ही परंपरा आहे. यामध्ये तुम्ही शालेय साहित्य, वह्या, पाटी, पुस्तके यांचे पूजन करू शकता. ही गुढी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर किंवा खिडकीच्या बाहेर उजव्या हाताला किंवा बाल्कनीमध्ये किंवा टेरेसवरती उभारली तरी चालेल. तर काठी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर गुढीला साडी नेसून घ्यायची आहे. तर नेसत्या पदराकडून साडीच्या निऱ्या करून घ्यायच्या आहेत. ज्या प्रकारे आपण रोज साडी नेसताना निऱ्या करतो अगदी त्याचप्रमाणे संपूर्ण साडीच्या निऱ्या किंवा प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. गुढीला शक्यतो आपण हिरव्या, पिवळ्या, केशरी रंगाची साडी नेसवावी. काळ्या रंगाची साडी नेसवू नका. ही साडी मात्र न घातलेली, न धुतलेली, नवी कोरी असावी. साडीच्या प्लेट्स करून घेतल्यानंतर वरून खाली प्लेट्स एकसारख्या करून घ्यायच्या. त्यामुळे साडीच्या प्लेट्स अगदी छान दिसतात आणि साडीही खूप सुंदर दिसते. गुढीला नेसवण्यासाठी साडीच्या निऱ्या करून घेतल्यानंतर आता गुढीला साडी नेसून घ्यायची आहे. म्हणजे बांबूच्या वरच्या टोकाला आपण ही साडी एखाद्या धाग्याने बांधायची आहे. यावेळी मात्र तुम्हाला सुतळीचा वापर करायचा नाही आणि आपण जो ब्लाऊज पीस घेतला होता त्याची पण छोटीशी उभी घडी करून या साडीबरोबरच बांधून घ्यायचा आहे. प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धत वेगवेगळी असते. गुढीला साडी बांधून झाल्यानंतर फुलांचा हार घालायचा आहे. त्याबरोबर साखरेच्या गाठीचं सुद्धा या दिवशी फार महत्त्व आहे. लहान मुलांनाही गळ्यामध्ये या दिवशी साखर गाठी हौसेने घातली जाते. या दिवशी या हाराचं फार महत्त्व असतं. यामुळे वाढलेली उष्णता कमी होते. हा हार खाल्ल्यामुळे उन्हाळा बाधत नाही. या दोन्ही हारांबरोबरच आज आपण जी कडुनिंबाची डहाळी घेतली होती तर ती सुद्धा एकत्र गुढीला बांधून घ्यायची आहे. कडुनिंबाचं सुद्धा या दिवशी फार महत्त्व असतं. कडुनिंबाचं सेवन केल्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते. त्यानंतर सर्वात शेवटी गुढीच्या टोकावरती उलटा तांब्या ठेवायचा आहे. तांब्या स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यावरती शुभ चिन्ह काढायचं आहे स्वास्तिक आणि गंधाने पाच नाम देखील ओढून घ्यायचे आहे. तुम्ही चांदीचा पण तांब्या घेऊ शकता आणि तुमच्याकडे दोन्ही धातूचा नसेल तर स्टीलचा पण वापरला तरीही चालेल. तांब्यावरती स्वास्तिक आणि पाच नाम ओढून घ्यायचे आहेत. हा तांब्याचा कलश टोकावरती उलटा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपली गुढी तयार करून झालेली आहे. आता गुढी उभारून त्याची पूजा करायची आहे. तर ज्या ठिकाणी गुढी उभारायची आहे तिथली जागा स्वच्छ करून तिथे एक पाट ठेवायचा आहे. पाटावरती नवं कोरं वस्त्र टाकायचं आहे आणि मधोमध पाटावरती गुढी उभारून खाली बांधून घ्यायची आहे. पाटाच्या भोवती छानशी रांगोळ काढून घ्यायची आहे. या दिवशी तुम्ही पारंपरिक पद्धतीने चैत्रांगण रांगोळी सुद्धा काढू शकता. त्यानंतर पाटावरती फुलांनी सजावट करून घ्यायची आहे. सर्व रांगोळीवरती हळदी कुंकू वाहायचं आहे. या दिवशी सकाळी शक्यतो आठ साडेआठ वाजेपर्यंत गुढी उभारावी, फार विलंब करू नये. त्यानंतर गुढीची पूजा करायची आहे. सर्वात आधी दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप लावायचा आहे. सगळ्यात आधी दिव्याची पूजा करून घ्यायची आहे.
हळदी कुंकू अक्षता फूल वाहायचं. त्यानंतर गुढीची पूजा करून घ्यायची. गुढीला चंदन लावायचं, हळदी कुंकू लावायचं, अक्षता वाहायच्या, फूल वाहायचं. स्त्रियांनी स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्यानंतर धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि त्यानंतर या दिवशी सर्वात महत्त्वाचा नैवेद्य दाखवायचा तो म्हणजे भिजवलेली हरभऱ्याची डाळ, गूळ आणि कडुलिंबाची पांढरी फुले याचा सर्व मिक्स करायचा आणि याचा नैवेद्य या दिवशी गुढीला दाखवायचा आहे. आवर्जून गुढीला नैवेद्य दाखवायचा आणि गुढीजवळ थोडासा ठेवायचा आणि उरलेला सर्वांना घरामध्ये प्रसाद म्हणून वाटायचा आहे. उन्हाळा बाधू नये आणि आरोग्य निरोगी राहावं म्हणून याचा प्रसाद घरातील सर्वांना खायला दिला जातो. त्याचबरोबर या दिवशी आमच्या भागामध्ये शेवयांचा गोड भाताचाही नैवेद्य गुढीला दाखवला जातो. काही भागांमध्ये थोडीफार पद्धती वेगवेगळी असू शकते. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. शेवयांचा गोड भात बनवून घ्यायचा आहे आणि त्याचा नैवेद्य गुढीला दाखवायचा आहे आणि त्यानंतर दुपारी गुढीला सागर संगीत नैवेद्य दाखवायचा आहे. मग त्यामध्ये कोणी पुरणपोळी करतं, कोणी श्रीखंडपुरी करतं किंवा घरामध्ये जे काही तुम्ही गोडधोड बनवलं असेल त्याचा नैवेद्य गुढीला दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्वात शेवटी गुढीला निरंजन धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. यावेळी तुम्ही गुढीचा एखादा मंत्र म्हणू शकता किंवा ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हटला तरीही चालेल. त्यानंतर जो नारळ घेतला होता तर तो गुढीसमोर फोडून घ्यायचा आहे. काही ठिकाणी अर्पण पण करता, तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता, अर्पण करू शकता किंवा फोडू शकता. शेवटी घरातील सर्व सदस्यांनी गुढीला हात जोडून नमस्कार करावा आणि मग संध्याकाळी सूर्यास्तावेळी गुढीची पूजा करून आपल्याला गुढी उतरवायची आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला gudi kashi ubharavi त्यासाठी लागणारं संपूर्ण साहित्य, गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त आणि संपूर्ण पूजाविधी सांगितला आहे. धन्यवाद.